जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मानधानी येथील आनंद नागरी उत्साहात साजरी. आज दिनांक 8 फेब्रुवारी 2025 रोजी शनिवार ठीक 9 वाजता आनंद नगरीचे उद्घाटन माननीय पांडुरंग सोपान तडेकर उर्फ नानाभाऊ सरपंच, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दिलीप भाऊ, उपाध्यक्ष व सर्व सदस्य तसेच सन्माननीय गावकरी यांच्या उपस्थितीत सोहळा पार पडला. शाळेत सह शालेय उपक्रमाअंतर्गत आनंद नगरीचे आयोजन करण्यात आले होते. आनंद नगरीतून विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष व्यवहार कसा करावा, नफा तोटा, बाजारात आणलेली वस्तू आणि त्याला मिळालेला भाव ह्या व्यवहारातून विद्यार्थ्यांनी बराच काही व्यवहार ज्ञान अवगत केले आहे. पालकांनी, गावातील सर्व सन्माननीय नागरिकांनी आनंदनगरीमध्ये उपस्थित राहून विद्यार्थ्यांनी घरी बनवलेले चविष्ट पदार्थ, भेळ, पुरी भाजी, भजे, सँडविच, बासुंदी, टरबूज, वडापाव, मूगवडा, उडीदवडा, गुळपट्टी असे अनेक पदार्थ खरेदी करून सहकार्य केले. या उपक्रमासाठी शाळेचे मुख्याध्यापक श्री साबळे साहेब व श्री संजय कुमार बोंबले sir, Shri Madhav Khude sir, Shri Dhananjay Ikkar sir, Shri Shivaji Darade sir, Shri Jayanand Matre sir, Shrimati Triveni Pandit madam, Shrimati Sharda madam, Shri Mukesh Deshmukh sir इत्यादींनी नियोजन केले. या आनंदनगरीमध्ये 51 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला व तसेच 11,451 रुपयांची उलाढाल झाली. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी परभणीवरून प्रतिनिधी संतोष तायडे, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.